सर्व समाज बांधवांना सप्रेम जय भीम. चोवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस धम्मचक्र प्रवर्तन दिन. या दिनाच्या औचित्याने बहुजन जोडो ग्रुप Daund या सामाजिक संघटनेच्या वतीने Daund शहर आणि तालुक्यात संवाद यात्रेचं नियोजन केलं आहे. तर या यात्रेच्या नियोजनाचा आयोजनाचा मुख्य उद्देश की दिवसेंदिवस बहुजन समाजात बहुजन समाजातील कार्यकर्त्यांमध्ये, नेते मंडळींमध्ये आणि समाज बांधवांमध्ये विसंवाद वाढत चाललेला आहे आणि परिणामी या विसंवादाच्या वाढीमुळं संवाद समाजातील सुसंवाद संपत चालला आहे आणि याचं रूपांतर प्रत्यक्ष प्रत्यक्ष वैमनस्यात व्हायला लागलेलं आहे. ही बाब भविष्यासाठी अतिशय घातक आणि गंभीर असून समाज विघटनाकडे जाणारे आहे. तर समाज विघटन होणं ही बाब आंबेडकरी चळवळीकरिता, संविधानाकरिता आणि राष्ट्रहितासाठी अत्यंत धोक्याचे आहे. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की समाजाला विसंवादाकडनं सुसंवादाकडं आणलं पाहिजे. याकरता आम्ही चोवीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीसपासून चौदा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत तब्बल सहा महिन्याच्या कालावधीत दररोज सायंकाळी सहा ते नऊ Daund शहर आणि तालुक्यातील प्रत्येक समाज बांधवाच्या घरी जाऊन समाज बांधवांसोबत सुसंवाद साधणार आहोत आणि या सुसंवादातून सामाजिक बंधुभाव अधिक अधिक मजबूत आणि दृढ करणार आहोत. आणि याकरिता चोवीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता Daund येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उद्यान या ठिकाणी सदर यात्रेचं उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक राहुल आढाव, Daund येथील सामाजिक कार्यकर्ते हे आहेत आणि या कार्यक्रमाची अध्यक्षता माननीय गौतम कांबळे सर, जे क्रास टाईप संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत. तसेच या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्रातील विद्रोही कवी दंगलकार नितीन चंदनशिवे हे मुख्य मार्गदर्शक म्हणून प्रबोधन आणि विद्रोही कविता सादर करणार आहात. तरी Daundमधील सर्व समाज बांधवांना विनम्रपणे विनंती करतो की या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.